राज्यामध्ये साडेसात लाख विद्यार्थ्यांचं आधार कार्ड अवैध असल्याचं समोर आलेलं आहे. पाच लाख सत्तावीस हजार विद्यार्थ्यांकडे आधार कार्डच नाहीये. विद्यार्थ्यांच्या पडताळणीसाठी विशेष शिबिरं आयोजित करण्यात आलेली आहेत. त्र्याण्णव पूर्णांक एकावन्न टक्के विद्यार्थ्यांचं आधार प्रमाणीकरण पूर्ण झालेलं आहे. राज्यात विविध माध्यमांच्या शाळांमध्ये एकूण दोन कोटी चाळीस लाख विद्यार्थ्यांपैकी त्र्याण्णव पूर्णांक एकावन्न टक्के विद्यार्थ्यांचं आधार प्रमाणीकरण पूर्ण झालंय. उर्वरित पाच लाख सत्तावीस हजार विद्यार्थ्यांकडे आधार कार्डच नाहीये, तर सात लाख सदतीस हजार चारशे पंच्याऐंशी विद्यार्थ्यांचा आधार अवैध ठरलेला आहे. याबाबतची माहिती घेण्यासोबत पडताळणी करण्यासाठी शिक्षण विभागाकडून राज्यभरामध्ये विशेष शिबिरं राबवण्यात आल्याची माहिती शिक्षण विभागाने दिलेली आहे. पहिली ते बारावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांची आधार नोंदणी करून त्यांची नोंद संबंधित शाळांच्या मुख्याध्यापकांमार्फत प्रणाली अंतर्गत करण्यात येते. विविध योजनांचा लाभ देण्यासाठी आधार प्रमाणीकरण आवश्यक आहे. राज्यातील विद्यार्थ्यांच्या आधार पडताळणीच्या शंभर दिवसांच्या कृती कार्यक्रमामध्ये समावेश करण्यात आला आहे.
Zee चोवीस तास.